दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दोन टप्प्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुका सुरू आहेत आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावं असं नरेंद्र मोदी यांना वाटतंय. परंतु लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत की नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं का? कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटीचा जर आपण विचार केला तर या प्रश्नाचं उत्तर आपण नक्की देऊ शकतो, परंतु याच्यासाठी आपल्याला थोडं अमेरिकेच्या इतिहासाचा धांडोळा घ्यावा लागतो. अमेरिकेच्या इतिहासाकडे जाताना आपल्याला अमेरिकेच्या पहिल्या दिवसांकडे यावं लागतं आणि तो पहिला दिवस म्हणजे तीस एप्रिल सतराशे एकोणनव्वद. तीस एप्रिल सतराशे एकोणनव्वद या दिवसाला अमेरिकेच्या इतिहासामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे, कारण या दिवशी अमेरिकेच्या पहिल्या राष्ट्राध्यक्षांनी शपथ घेतली होती आणि त्या राष्ट्राध्यक्षांचं नाव होतं george washington. George washington यांनी अमेरिकेच्या नागरिकांना स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि म्हणून लोकांनी प्रचंड बहुमताने george washington यांना राष्ट्राध्यक्ष केलं. george washington राष्ट्राध्यक्ष झाले, त्यांनी कारभारही चांगल्या पद्धतीने केला. कारभार चांगल्या पद्धतीने केल्यानंतर त्यांची पहिली टर्म संपली. पहिली टर्म संपल्यानंतर पुन्हा दुसऱ्या टर्मसाठी देखील लोक त्यांच्याकडे गेले, कारण जॉर्ज वॉशिंग्टनला लोकांनी देव मानलेलं होतं आणि हा देवच आपल्याला आपल्या स्वातंत्र्याचं रक्षण करू शकतो असं अमेरिकेच्या लोकांना वाटत होतं. कारण सतराशे शहात्तरला अमेरिकेला स्वातंत्र्य मिळालं होतं आणि या स्वातंत्र्यामध्ये जॉर्ज वॉशिंग्टनचा वाटा खूप महत्त्वाचा होता आणि मोठा होता. आणि म्हणूनच जॉर्ज वॉशिंग्टनने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे आणि त्या बदल्यामध्ये आपण जॉर्ज वॉशिंग्टनला राष्ट्राध्यक्ष केलं पाहिजे ही भावना लोकांच्या मनामध्ये होती आणि म्हणूनच जॉर्ज वॉशिंग्टनला लोकांनी सतराशे एकोणनव्वदमध्ये पहिलं राष्ट्राध्यक्ष केलं. पहिल्या राष्ट्राध्यक्ष पदाची टर्म संपल्यानंतर पुन्हा लोक पुन्हा जॉर्ज वॉशिंग्टनकडे गेले आणि त्यांना म्हणाले की पुन्हा तुम्ही दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष व्हावं अशी जनतेची इच्छा आहे. जनतेचं पाठबळ, जनतेचा पाठिंबा आणि प्रचंड असं बहुमत george washington यांच्या पाठीशी होतं, परंतु george washington यांना दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष व्हावंसं वाटत नव्हतं. परंतु लोक ऐकायला तयार नव्हते. लोकांनी असा हट्ट धरलेला होता की आपल्याला george washington यांनाच राष्ट्राध्यक्ष करायचा आहे, कारण तो आपला मुक्तिदाता आहे. george washington लोकांच्या आग्रहापुढे नमले आणि त्यांनी दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्षपद स्वीकारण्याचं ठरवलं. जनतेच्या दबावाला बळी पडून राष्ट्राध्यक्ष होणारा हा पहिला नेता आहे. अमेरिकेच्या जनतेने दुसऱ्यांदा george washington यांना राष्ट्राध्यक्ष केलं. त्यांची दुसरी टर्म देखील संपली. लोक पुन्हा तिसऱ्यांदा george washington यांच्याकडे गेले आणि त्यांना म्हणाले की आम्हाला पुन्हा तिसऱ्यांदा तुम्हाला राष्ट्राध्यक्ष करायचं आहे. george washington थोडेसे रागात आले. रागात आल्यानंतर त्यांनी तिथल्या लोकांना सांगितलं की अरे, परंपरेनुसार जर तुम्हाला मलाच राष्ट्राध्यक्ष करायचं होतं तर तुम्ही लोकशाही नावाची शासन व्यवस्था स्वीकारली कशासाठी?
कारण लोकशाहीमध्ये कोणत्याही एका व्यक्तीला पुन्हा पुन्हा निवडून देणे, पुन्हा पुन्हा त्याला सत्तेच्या खुर्चीवर बसवणे हे योग्य नाही आहे. कारण जर एकाच व्यक्तीला तुम्ही पुन्हा पुन्हा निवडून देत असाल, पुन्हा पुन्हा एकाच व्यक्तीला त्या खुर्चीवरती बसवत असाल, पुन्हा पुन्हा त्याला तुमच्यावरती राज्य करायसाठी सांगत असाल, तर हे चुकीचं आहे, हे लोकशाहीमध्ये योग्य नाही आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा त्या खुर्चीवर बसवत असाल, पुन्हा पुन्हा त्याला निवडून देत असाल, तर तुमच्या देशामध्ये लवकरच हुकुमशाही येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की लोकशाहीमध्ये कोणत्याही नेत्याला पुन्हा पुन्हा तुम्ही निवडून देऊ नका. एक वेळेस राष्ट्राध्यक्ष झालं ठीक आहे, दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झालं ठीक आहे, पण तिसऱ्यांदा किमान तुम्ही त्याला राष्ट्राध्यक्ष करू नका. जॉर्ज वॉशिंग्टनने तिथल्या लोकांना समजावून सांगितलं की जर तुम्ही पुन्हा पुन्हा एकाच व्यक्तीला आपला राजकीय देव मानत असाल, तुम्ही जर त्याची भक्ती स्वीकारत असाल, तर हे तुमच्या हुकुमशाहीकडचं पहिलं पाऊल असेल. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की आपण तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष व्हायचं नाही आहे. जॉर्ज वॉशिंग्टनच्या नंतर जेवढे काही राष्ट्राध्यक्ष अमेरिकेला मिळाले त्यातल्या कुठल्याही राष्ट्राध्यक्षाने तिसरी टर्म राष्ट्राध्यक्षपदाची स्वीकारली नाही. त्याचं कारणच हे होतं की जॉर्ज वॉशिंग्टनने त्यांना एक मोरॅलिटी ज्याला आपण म्हणतो, ज्याला नैतिकता असं म्हणतो, ती नैतिकता त्यांनी तिथल्या लोकांना शिकवलेली होती. ही नैतिकता त्यांनी जनतेलाही शिकवली होती. जनतेलाही त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही एकाच व्यक्तीला वारंवार पुन्हा पुन्हा निवडून देऊ नका, कारण तुमच्या देशामध्ये हुकुमशाही येण्याची शक्यता आहे आणि तुमचं तुम्ही मिळवलेलं स्वातंत्र्य नष्ट होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून लोकांनीही जॉर्ज वॉशिंग्टनचं ऐकलं आणि त्यांनीही ठरवलं की आपण अमेरिकेमध्ये कुठल्याही एखाद्या व्यक्तीला तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष करायचं नाही. इतकंच नाही तर जॉर्ज वॉशिंग्टनच्या नंतर जेवढे काही राष्ट्राध्यक्ष अमेरिकेला मिळाले त्यातल्या कुठल्याही राष्ट्राध्यक्षाने तिसरी टर्म निवडणूकच लढवली नाही. आणि म्हणून त्यांनी हे ठरवलं की येणाऱ्या काळामध्ये कोणीही राष्ट्राध्यक्ष जरी झाला तरी त्याला फक्त दोनच टर्म राष्ट्राध्यक्ष करायचं, तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष करायचं नाही. जनतेने तर हे ठरवलेलंच होतं, कारण त्यांनी जॉर्ज वॉशिंग्टनला देव मानलेलं होतं आणि देव आपल्याला काही खोटं सांगत नाही असं तिथल्या लोकांचं म्हणणं होतं. आणि म्हणून त्यांनी जॉर्ज वॉशिंग्टनने सांगितलेला शब्द लक्षात ठेवला, तो पाळला. त्याच्या पुढे जाऊन जॉर्ज वॉशिंग्टनच्या नंतर जेवढे राष्ट्राध्यक्ष आले त्यांनी देखील ही नैतिकता पाळली. याला आपण संवैधानिक नैतिकता असं देखील म्हणू शकतो. तिथल्या नेत्यांनी हे ठरवलं की दोन वेळेस राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर तिसऱ्यांदा कोणीही राष्ट्राध्यक्ष होणार नाही. खरं तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या या तिसऱ्या टर्मच्या बाबतीमध्ये अमेरिकेच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये कुठेही अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही की एक व्यक्ती किती वेळेस राष्ट्राध्यक्ष होऊ शकतो, त्याला कुठलंही बंधन नाही आहे. अमेरिकेच्या संविधानामध्ये याला कोणतंही बंधन न घालून दिलेलं नाही आहे, तशा प्रकारचा कोणताही कायदा अमेरिकेत नाही. परंतु एक नैतिकता म्हणून अमेरिकेमधल्या सगळ्याच राष्ट्राध्यक्षांनी आतापर्यंत हे बंधन पाळलेलं आहे की फक्त आपण दोनच वेळेस राष्ट्राध्यक्ष व्हायचं, तिसऱ्यांदा आपण राष्ट्राध्यक्ष व्हायचं नाही.
आजपर्यंत सतराशे एकोणनव्वदपासून आजपर्यंत अमेरिकेमध्ये तिसऱ्यांदा कोणीही राष्ट्राध्यक्ष झालेलं नाही आहे. दोन वेळेस राष्ट्राध्यक्ष जरी झालं तरी तिसऱ्यांदा तो व्यक्ती स्वतःहूनच राष्ट्राध्यक्षपदापासून माघार घेतो, तो निवडणुकीच्या मैदानातच उतरत नाही. इतकंच नाही तर त्या कुटुंबातली कुठलीही व्यक्ती ही निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरत नाही किंवा ती व्यक्ती जी राष्ट्राध्यक्ष राहिलेली आहे ती व्यक्ती आपल्या कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याला आपला राजकीय वारस म्हणून नियुक्त करत नाही. आणि त्याच्यामुळं अमेरिकेमध्ये जर तुम्ही बघितलं तर जॉर्ज बुश असतील, त्यांचा मुलगा तुम्हाला कुठे दिसणार नाही, त्यांची मुलगीही दिसणार नाही. बराक ओबामा असतील, त्यांचा त्यांची मुलगी तुम्हाला कुठेही राजकारणामध्ये दिसणार नाही. george washington असतील, त्यांचंही कोणी राजकारणामध्ये दिसत नाही. डोनाल्ड ट्रम्प असतील, त्यांचंही कोणी राजकारणामध्ये दिसत नाही. किंवा अनेक जे राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत त्यांच्यापैकी कोणतीही व्यक्ती त्यांचे राजकीय वारसदार म्हणून त्यांनी नेमलेली नाही किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तींनी राजकारणामध्ये प्रवेश केलेला नाही. कारण लोकशाहीमध्ये हे महत्त्वाचं असतं की एका एका व्यक्तीला तुम्ही पुन्हा पुन्हा निवडून देऊ नका, त्याला पुन्हा पुन्हा राजकीय खुर्चीवरती बसवू नका, त्यांच्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही राजकीय वारसदार म्हणून पुढे आणू नका, कारण याच्यामुळं घराणेशाही येऊ शकते आणि याच्यामुळं हुकुमशाही येऊ शकते. जर घराणेशाही आणि हुकुमशाही तुमच्या लोकशाहीमध्ये घुसली तर तुमची लोकशाही संपुष्टात येते. त्याच्यामुळं घराणेशाहीही नको आणि पुन्हा पुन्हा एकाच व्यक्तीला निवडून देणेही नको. म्हणून तिथं ही जी काही कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी ज्याला आपण म्हणतो ती पाळली जाते आणि तेव्हापासून अमेरिकेमध्ये कुठलीही व्यक्ती दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील जॉर्ज वॉशिंग्टनचं हे उदाहरण अनेक वेळेस आपल्या भाषणामधून दिलेलं आहे आणि तिथं कशा पद्धतीनं तिसऱ्यांदा व्यक्ती राष्ट्राध्यक्ष होत नाही याची नैतिकता पाळली जाते यासंबंधीचे अनेक संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत. जॉर्ज वॉशिंग्टनचं हे उदाहरण त्यांच्या अनेक भाषणामध्ये आपल्याला सापडू शकतं. आता प्रश्न असा आहे की भारतामध्ये नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं का? भारतीय जनता पक्षाचं सरकार येवो की काँग्रेसचं सरकार येवो याला कोणाचाही विरोध नाही आहे, कारण भारतामधले लोक एवढे प्रगल्भ आहेत की ते अशा पद्धतीने विरोध करत नाहीच. परंतु जरी भारतीय जनता पक्षाचं बहुमत आलं तरी भारतीय जनता पक्षानेच पंतप्रधान पदाचा उमेदवार बदलला पाहिजे, ही नैतिकता आहे. भलेही दुसऱ्या वेळेस राहुल गांधी दोन वेळेस तर पंतप्रधान होतील, परंतु तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याची वेळ आली तर राहुल गांधींनी त्याला नकार दिला पाहिजे आणि त्यांनी सांगितलं पाहिजे की दोनच टर्म हे लोकशाहीमध्ये योग्य आहे, तिसऱ्यांदा नाही. त्याच्यामुळं भारतामध्ये कोणत्याही पक्षाचा पंतप्रधान जरी झाला तरी त्या पक्षानेही ठरवलं पाहिजे आणि त्या व्यक्तीनेही ठरवलं पाहिजे की आपण केवळ फक्त दोनच वेळेस पंतप्रधान होऊ, आपण केवळ फक्त दोनच वेळेस राष्ट्राध्यक्ष होऊ, आपण केवळ फक्त दोनच वेळेस मुख्यमंत्री होऊ, तिसरी टर्म ही कोणालाही मिळणार नाही. अशा प्रकारची नैतिकता जर आपण पाळली तर आपण खऱ्या अर्थाने या भारताच्या लोकशाहीला जिवंत ठेवू शकू आणि या लोकशाहीला सक्षम करू शकू.
जॉर्ज वॉशिंग्टनच्या या कहाणीबद्दल आणि आज सुरू असलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीबद्दल मधील चर्चेबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.